श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला सांगणार आहे की गुढीपाडव्याची जी गुढी असते ती उभारायची कशी, त्याविषयी मी सांगणार आहे. कोणती म्हणजे छोटीशी व्यवस्थित माहिती आहे ती तुम्हाला सांगेल. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की गुढीपाडवा हा चैत्र प्रतिपदेच्या दिवशी केला जातो. त्या दिवशी का केला जातो ते थोडक्यात सांगेल मी तुम्हाला. तर चैत्र प्रतिपदा जी आहे तो दिवस म्हणजे आपले राम जे होते, राम देखील वनवासातून घरी परतले होते आणि त्या दिवशीच जे अयोध्येमधले अयोध्येमध्ये परतले होते, आले होते. अयोध्येमधले सगळ्या लोकांनी त्या दिवशी गुढ्या उभारल्या, त्या तोरणं लावलेले होते, कारण राम आपले वनवास करून घरी आलेले होते. म्हणजे त्या दिवशी विजयध्वज जो असतो, रावणाचा वध करून राम घरी आलेले होते, विजयध्वज उभारला जातो, म्हणजे गुढीला विजयध्वज देखील म्हटलं जातं. आणि त्या दिवशीच आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवाने आपल्या सृष्टीचा निर्माण केलेलं असतं, म्हणून तो दिवस पण देखील त्या दिवशीच येत असतो. या विविध जे घडलेल्या आहेत घटना त्या गुढीपाडव्याच्याच दिवशी घडलेल्या असतात. आणि महाराष्ट्रामध्ये आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, त्यानुसार जर म्हटलं गेलं तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा मुहूर्त एवढा शुभ मानला जातो. तर आपल्या चार मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून गुढीपाडवा देखील मानला जातो. वर्षातला पहिला दिवस हिंदू धर्मानुसार जर पकडला आपण तर पहिला महिना पकडला जातो आणि पहिला सण देखील गुढीपाडवा हा आहे. आणि त्या दिवशी सण म्हणजे कोणताही मुहूर्त न बघता कुठलीही आपण वस्तू खरेदी करू शकतो. काय त्या गोष्टी शुभ गोष्टी ज्या असतात त्या आपण त्या दिवशी करू शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी एवढा शुभ दिवस मानला जातो त्या दिवशी. नंतर आपण त्या दिवशी आंब्याच्या पानांचे तोरण जे असतं ते आपल्या दरवाजाला लावायचं आहे नक्कीच. आणि आपण गुढी कशी उभारावी, साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर त्या दिवशी आपल्याला सगळ्यात लवकर म्हणजे पटकन उठायचं आहे, लवकर अभ्यंग स्नान करायचं आहे. उठणे वगैरे असेल बघा, उठणे वगैरे लावून आंघोळी करायचे सगळ्यांनीच पटकन उठून. नंतर मेन पुरुष जो असेल, मुख्य पुरुष घरातला, त्यांनी वेळूची काठी असते. आता वेळूची काठी सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. वेळूची काठी घ्यायची, गरम पा कोमट पाण्याने ती वेळूची काठी धुवून घ्यायची स्वच्छ. धुतल्यानंतर वेळूच्या काठीला तेल लावायचं आहे थोडं. तेल लावल्यानंतर हळद आणि कुंकू जे असतं त्यांनी पट्टे ओढायचे आहेत, म्हणजे एका बोटाने अशा रेषा ओढायच्या आहेत काठीच्या वरती. ते ओढल्यानंतर वेळूच्या काठीला हळदी कुंकूने पट्टे ओढल्यानंतर आपल्याला वेळूच्या काठीला सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जो नारंगी कलरचा ब्लाऊज पीस असेल किंवा साडी असेल, काय ते असेल, कोरा कापड जो असतो तो आपल्याला लावायचा आहे, घडी करून व्यवस्थित बांधायचा आहे. त्याच्यानंतर कडुलिंबाचे पानं, फुलं, चाफ्याचे फुलं मिळाले तर अतिउत्तम. चाफ्यांच्या फळ फुलांची जर माळ मिळाली ती नसेल तर साध्या फुलांची माळ असेल ती पण चालेल.
कडुलिंबाचे पानं, चाफ्याची फुलांची किंवा साधी फुलांची माळ, नंतर साखर गाठी जी असतात त्यांची माळ, हे सगळं तिघी घेऊन आपल्याला पॅक त्या काठीला वरती कापड जिथे बांधणार आहे तिथे बांधायचं आहे. त्याच्यानंतर कलश घ्यायचा आहे, तांब्याचा कलश असेल तो, जो कलश अवेलेबल तुमच्याकडे असेल तो चालेल, पण तांब्याचा असला तर अतिउत्तम. तांब्याच्या कलशला आपल्याला पाच बोटं ओढायचे आहेत कुंकवाचे, स्वस्तिक पुढे काढायचे आहे आणि तो कलश जसं तो उफटा मारायचा आहे त्या काठीच्या वरती, जिथे आपण कापड आणि ह्या सगळ्या माळा ठेवणार आहेत तिथे. या प्रकारे आपल्याला गुढी जी आहे ती तयार करायची. ती गुढी तयार केल्यानंतर मी तुम्हाला सांगेल, एका पाटावर देवघराजवळ गुढी ठेवायची. गुढी ठेवल्यानंतर आपल्याला हात जोडून जी गुढी तयार केलेली असते आपण त्याच्याजवळ आपल्याला एक प्रार्थना, एक मंत्र बोलायचा आहे. आधी घरात बोलते मी, घरात एक मंत्र बोलायचा आहे, तो फ्लॅश होईल तुम्हाला इथे. ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम कुरु. हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्याचा अर्थ काय ते पण मी तुम्हाला सांगेल. ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फल मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्यमंगल व्हावे ही प्रार्थना करते. या प्रकारे आपल्याला मंत्र बोलायचा आहे. या मंत्राचा अर्थ या प्रकारे होतो असं आहे. तर असा मंत्र बोलून आपल्याला जी गुढी असते ती पाटावरून उचलायची घरातून. नंतर उचलल्यानंतर आपल्याला मी अजून दुसरा मंत्र सांगते, तो मंत्र बोलत बोलत आपल्याला गुढीची जी आहे ती पूजा करायची आहे. गुढीची पूजा करायची आहे आपल्याला. ओम ब्रह्मध्वजाय नमः, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा वहा, फुल वहा गुढीला. नंतर आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र बोलत बोलत आपल्याला पूजा केल्यानंतर ती गुढी जी आपल्या दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे. मुख्य दरवाजा जो असतो तिथे बांधायची आहे. आणि बांधल्यानंतर जी गुढी असते किंवा ठेवणार आहात तुम्ही, ठे-, बांधायला जागा नसेल तर ठेवू शकतात. खाली पाट ठेवा, पाटाच्या सभोवताली छोटीशी रांगोळी काढा. पाटावरची आपला पूजेचा ताट असतो तो ठेवला जातो किंवा नैवेद्य आपण तुम्हाला कोणाकडे वेगळी पद्धत असते की बाहेरच नैवेद्य दाखवतात, कुणी घरात गुढी सोडून आणतात तिथे नैवेद्य दाखवतात, त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. मात्र खाली डायरेक्ट जमिनीवर गुढी ठेवू नका. तुमच्या इथे बांधायला जागा नसेल तर खाली निदान पाट तरी ठेवा आणि पाट ठेवून मग तिथे आपण गुढी ठेवू शकतात किंवा बांधू शकतात. या प्रकारे आपल्याला पूजा करायची. साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी जास्त काही एक नाही. तुमच्याकडे केशरी रंगाचा किंवा नारंगी रंगाचा ब्लाऊज पीस किंवा साडी नसेल तर दुसऱ्या रंगाची जी साडी असेल तीही चालेल. गुलाबी असो, लाल असो, हिरवी असो, कुठल्याही रंगाची असलं तरी चालेल. नारंगी मिळाला तर अतिउत्तम एवढंच सांगेल. आणि तो ब्लाऊज पीस जो असतो, जो मेन आपली कु-, कुलस्त्री असते आपल्या घरातली, तो तिने शिवला तरीही चालत असतो. जो गुढीचा ब्लाऊज पीस किंवा साडी असते ती आपण कुलस्त्रीने वापरली तरीही चालत असते. मात्र तो कपडा कोरा हवा एवढंच सांगेल तुम्हाला. या प्रकारे आपल्याला साधी आणि सोपी जी पद्धत आहे त्या पद्धतीने पूजा करायची आहे.
तर आणि काही नाही, फक्त एक मंत्र आपल्याला बोलायचं आहे. काही मंत्रांना काही तिथी असतात, त्या क्षणीच आपल्याला बोलायचं असतात, एवढं सांगेल तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.